One hour later.
सकाळ सकाळचं वातावरण. इकडं आता मेंढ्या सर्व उठलेल्या आहेत आणि हे जे आहे ही मुलं पण उठलेली आहेत. आणि सकाळ सकाळी माझं काम दाखवू. आता तो आधीच गंज घालून ठेवले आम्ही. रोज झाडायचं आणि आंब्याच्या झाडाखाली ठेवायचं. आता ते मला उचलावंच लागणार आहे आज नाही उद्या. हे माझ्या अंगावर किती भुकलं होतं, धावत धावत आलं होतं. याची काय मैत्री नाही झालेली, ती दुसऱ्याची तर मैत्री झालेली आहे. ते आलं का खातं पितं, मस्त पाणी दिलं त्याला प्यायला. हे का इथं पाणी रात्री. हा तर तिथपर्यंत शेळ्या मेंढ्यापाशी गेलं ना मग कोण मैत्री नाही काय नाही याची. आता हे रोज घरी जातात आणि मग येतात पुन्हा चहा पाणी आंघोळ करून. तोपर्यंत सोमातात्या राहतात तिथं, सोमातात्या पण आहे सोबत. आणि इकडं सूर्य उगवलेला आहे आणि ते मुलं आले का मग सोमातात्या जातात घरी. आता माझी झाडलोट झाली आणि मी काय केलं, ते जे कचरा होता म्हणजे पानं होती ती जागोजागी गोळा केले आणि तिकडं कोपऱ्यामध्ये नेऊन टाकलं. आकाने तिथून उचललं आणि तिकडं आणलं, मी पुन्हा नेऊन तिकडं टाकलं. आता काय भानगड आहे, मी तिला म्हटलं ती मध्यभागी जाळल्यानंतर काय होतं, सगळीकडं झाडांना आहे ना आच लागती, मग पानांनासुद्धा आच लागती आणि त्याच्यामुळे काय होतात मग आपले हे पानं जळल्यासारखे होतात. ते कडेला जाळ तिकडं. मग मी घेतली काडीची पिटी आणि जिथं मी टाकलं तिथं दिलं जाळून, तिने इकडं जाळलं, असं काही झालं आहे. आणि मग काय
One hour later.
चाललंय आता कागद माझा धुवायचा आणि हा वापरलेला पापडांसाठी आता पुन्हा धुवायची वेळ येऊ राहिली आहे. आता काय मला पापड नाही करायचे, पण काल जी बनवली आहे ती सुपारी आता मला वाळत घालायची आहे. तर त्याच्यासाठी चालू आता हा कागद झाकून झाकून ठेवायचं. उन्हाळ्यामध्ये जेव्हा मला पापड टाकायचे होते त्यावेळेस काकांनी दुकानातून अगदी कोरा करकरीत नवीन घेऊन आले होते. आणि मग काय तेव्हा काही फक्त पाण्यातून काढला पण आणि त्यानंतर प्रत्येक पापड झाल्यानंतर मी पुन्हा तो धुत होते, पण शेवटचे पापड झाल्यानंतर मी काही धुतलाच नाही आणि त्याच्यावर धूळ बसून बसून तोही खराब झाला होता. आणि म्हटलं चला आता आपण हा कागद धुवून काढू, कारण आपल्याला आवळा सुपारी टाकायची आहे. मग निथळायला ठेवला. कपडे भांडे झाल्यानंतर माझं गार्डनमधील रोजचं काम काय असतं, तर अगदी छोटे छोटे नाजूक नाजूक झाडं आहे, त्यांना नवीन जागेत लावलं, त्याच्यामुळे याला डबल द्यावं लागतं आहे पाणी, जे रोज द्यावं लागतं. हे जे आहे ही शोची झाडं, यांना रोज द्यावं लागतं, कारण आहे ना हे खूप असं हे नाजूक आहे, नाजूक. आता यांना फुलं येऊ नाही राहिली, काय भानगड काय माहिती. हे आहे शेवंतीची झाडं आणि यांना पण रोज पाणी द्यावं लागतंय. थोडंसं असं हिरवंगार ठेवावंच लागतं. हे कागद ठेवला येतं इथं निथळायला आणि लगेच घेऊन जायचं आहे त्याला, पण ते आता थोडंसं पाणी निथळतं आहे, खाली टपटप गळू राहिले, तोपर्यंत ठेवायचं हे. आणि ही कालची आवळा सुपारी आता मला वाळत घालायची, एवढी केलेली. आणि छान असं काळं मीठ टाकल्यामुळं असं त्याला पाणी पण सुटलेलं आहे, त्याच्यामुळं बाकीचा जो मसाला आहे तो मस्तपैकी चिपकून गेलेला आहे आवळ्याला आणि मुरलं पण असं ते असंच ठेवलं आहे त्याच्यामुळे. आता झटकीपट सुकून घेतला मी, अशा पद्धतीने फडक्याने पुसून घेतला. आता याला न्यायचं आहे वरती वाळत घालायला आणि माझ्यासोबत तुम्हाला यायचं असेल तर चला, मी घेऊन जाते. आकाचं चालू आहे लॉग व्हिडिओ बघायचं काम. मोठे मोठे जे यूट्यूबर आहे त्यांची पाहती ती, माझे पाहत नाही ती एवढे. टेरेसवर आहे ना सकाळ सकाळी ऊन छान असतं आणि तसं अंगणामध्ये नसतं, तर इथं छानपैकी ऊन मिळतं. पण दुपारच्या 12 नंतर आहे ना ऊन इथून निघून जातं आणि जवळजवळ 4 वाजता इथं पुन्हा ऊन येतं. तर म्हटलं की आता हे टेरेसवर टाकावं, म्हणजे ना राखण पण बसायचा प्रश्न येणार नाही. पहिलं आता मी सेट करून घेते. हे वारा वादळाचे दिवस नाही आहे, पण तरी काय उडायला काय लागत आहे त्यांना, थोडंसं आलं तरी सगळं. आपण बनवलेली ही काल बनवलेली ही मी आवळा सुपारी आता वाळत घालायचं छान झालं. तसं दुपारी जर काकांनी ना काळं मीठ दिलं असतं ना, किंवा नाही दुपारी तसं नाही, काकांनी आणलं होतं, पण आमच्या इकडची लाईट कशी आहे, येते तर ती डायरेक्ट दुपारी 4-5 वाजता येते, म्हणजे जवळजवळ संध्याकाळी. आणि मग काय, मग मला टाकताच आलं नाही आणि हे सगळं असं काळं होऊन जातं, म्हणून आहे ना मी ताटामध्ये कधीच टाकत नाही.
मला वाटलं खूप होईल ती, दिसती तर खूप, एवढी एवढीच पुरली ती, एवढं पातळ पातळ टाकून सुद्धा. आणि यावेळेस आहे ना मी खूप बारीक फोडी नाही केल्या, मोठ्या मोठ्याच केल्या, कारण आहे ना खूप आवळे होते आणि एवढं करायचं म्हटल्यानंतर मला किती वेळ लागला असता, म्हणून मग मी चार चार जशा अशा फोडी होतात ना त्याच्यातही पुन्हा तीन तीन फोडी केल्या नाही मी, ज्या आवळ्यात रेग्युलरली अशा. आणि आज बनवणार आहे मी आवळा कॅन्डी. चला आता खाली. छोटे छोटे पिल्लं आता घालू राहिले आणि आता हे चालले आहेत चरायला, घेऊन चालले आहेत मेंढ्या. इकडं हे आहेच बाबा कुत्रे, इथं मायापाशीच आहे. याच्याशी दोस्ती केली बरं का, हा चॉकलेटी, ही पांढरी कुत्री आहे, लय आगावे. ये इकडं इकडं. त्याला वाटलं खायलाच देते का काही, खाऊनच दोस्त खाऊ घालूनच त्यांची दोस्ती करून घेतली, ते तशी येणार नाही. अरे बापरे, इथंच बसले. आता कुठं लांब लांब घेऊन जातात रे चरायला? कुठं? ओढ्याकडं का? अरे बापरे, ओढ्याकडं किती बाबा हे दाट जंगल आहे. आता हे एवढे मी आवळे निवडून निवडून काढलेली आहे. आता यांना धुवून घेते आणि मस्तपैकी ह्या कुकरमध्ये म्हणजे हे इडलीचं पात्र याच्यामध्ये टाकते वाफायला, कारण ते आता मला जी चाळण आहे ती चाळणीमध्ये काही करता येणार नाही, ती जवळजवळ लोखंडाची आहे. आणि आता मस्तपैकी मला आवळा कॅन्डी बनवायची आहे, तर घेते बनवायला सुरुवात करते. मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आता मी ह्यामध्ये पाणी टाकते वाफवायला आणि याच्यामध्ये असं उलटं टाकते. ह्यापूर्वी मी पूर्ण व्यवस्थित आणि सविस्तर असा मागच्या ह्याच्यात म्हणजे 2 वर्षापूर्वी, 1-2 म्हणजे मागच्या वर्षी व्लॉग बनवलेला आहे पूर्ण रेसिपीचा सेपरेट. तर मी आता तुम्हाला थोडक्यात थोडक्यात दाखवते. गॅस पेटवलेला आहे. आता याच्यावर जे काय होईल छानपैकी वाफून येतील 10-15 मिनटं असं चांगलं. किती पाहू आता 15 मिनटं किती वेळ लागतो त्याला. आता काल पातेल्यात चाळण ठेवून मी केलं होतं ते इतकं काळं काळं झालं होतं ना, बस ते झाकणसुद्धा काळं झालं होतं, म्हणून मग मी याच्यामध्ये करू राहिली आहे. आवळा कॅन्डीचा विचार रद्द केला होता, पण नंतर म्हटलं जाऊ दे करून टाकूया. <laughs> आणि एवढी एवढी म्हणतात ते आता एवढी होऊ राहिलेली आहे. हे झाकण ठेवून देते. छानपैकी आता याला वाफवायचं आहे. आपल्याला काय अशी मतलब आहे, फोडी झाल्या म्हणजे ते तरी आता साखरातच बुडवावं लागणार आहे आणि बरेच टाईम त्या साखरेमध्येच ठेवावा लागणार आहे. तर मी आता हे चांगले छान वाफून घेते आणि याच्या ती मस्तपैकी पाकळ्या याच्या आपोआप मोकळ्या झालेल्या आहे. आता हे सर्व मी काढून घेते आणि याच्या फोडी करते. चला आता याची मी फोडी करून घेते. आणि फोडी करताना काय फक्त आपला बी बाजूला काढायचं आहे, बघ अगदी सहज होतं हे. बी बाजूला काढायचं आहे आणि बस अशा फोडी करून घ्यायच्या. बघा अशा फोडी करून घेतल्या मी. आणि इकडं मी हे दुसरं लावलं आहे, याच्यामध्ये सुद्धा ठेवलेले आहे. तर आता मी आवळा कॅन्डी पण बनवणार, दुसरं म्हणजे आवळा सुपारी पण डबल बनवणार आहे. काल तर बनवली पण पुन्हा आज बनवणार आहे, कारण हे एवढे राहिलेले आहे ते जे बनवण्याजोगे नाही आहे ते मी असेच वाळत घालणार आहे आणि मस्त केसांसाठी ते पण उपयोगी आहे. आवळा कॅन्डी
आणि किती साखर लागेल?
साखर तर लागणारच आहे. मग आता पोरं खाणार मस्तपैकी आणि तुम्हाला पण. आवळा सुपारी तर आहे अजून, आवळा सुपारी आता पण बनवणार आहे आणि आवळा कॅन्डी पण. आता ही आवळा कॅन्डी झाली झाली नाही अजून, थोडंसं सुकायला ठेवलं आहे.
1 किलो साखर लागेल का?
आता याच्यामध्ये मला आहे ना साखर मिक्स करायची. साखर मिक्स केली का
खोल भांड्यात कर पातेल्यात.
नाही ना? हां
याच्यात नाही करता येणार तुला.
हां, हे मी याच्यातच ठेवते. थोडं म्हटलं लईच ओलं पचपचीच होतं म्हणून म्हटलं थोडंसं ऊन द्या आणि नंतर साखर टाका. ही बनवायची आहे मला, मी तुला दाखवायला इथं बाहेर आणलं हे, मी काही सुकवायला पण नाही आणलं. चला आता याची मस्तपैकी अशी उभी राह, एक फोटो होईल.
आवळा कॅन्डी. हां, चला आता फायनली मी आता आवळा कॅन्डी करायला घेते. आता काही नाही, आता फक्त साखर मिक्स करायची आहे. साखर मी ना सांगितली होती काकांना आणायला. त्याच्यामध्ये कसं आहे, साखर टाकायची आपल्याला. मी कसं करते माहिती का, आता मला माप नाही, अंदाजे पंचे कसं, तर आता याचं आहे ना थोड्या वेळामध्ये काय होईल, याचं हे होईल, पातळ होईल, हे याचा रस होईल. आणि मग हे बुडल इतपत पण मी साखर टाकत असते, हे सगळे आवळे बुडल इतपत. आता हे टाकले, अजून आता हे पण टाकते. तर ह्याला झाकून ठेवते आणि हे साखर विरघळण्याची वाट पाहते. आणि आता हे जे आहे ना साखर याच्यामध्ये विरघळून थोड्या वेळापर्यंत आणि ते बरंचसं म्हणजे आवळे बुडल इथपर्यंत मी साखरचं द्रावण ठेवणार आहे. ते आता वितळण त्याच्यामध्ये ते आवळ्याला ऑलरेडी थोडंसं पाणी असतंच, तर त्या पाण्यामध्ये ते विरघळेल. आणि त्याच्यानंतर मग ज्यावेळेस पाणी आणि म्हणजे साखरेचं पाणी आणि आवळे हे झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी वेलची पूड टाकणार आहे आणि जवळजवळ 3 दिवस ठेवणार आहे. आणि तिसऱ्या दिवशी चाळणीने गाळून मस्तपैकी एक दिवस ऊन देणार आहे आणि 2 दिवस मस्त सावलीत घालणार आहे. आणि मग त्याच्यावर पिठी साखर भरभरण आणि त्याच्यात वेलची पूड पण राहील. तर अशा पद्धतीने ही आवळा कँडीची प्रोसेस असते. आणि तुम्हाला जर याचा सविस्तर व्हिडिओ बघायचा असेल पूर्ण रेसिपीचा, तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, जरूर बघा. तर चला मी आता हे ठेवते झाकून आणि आवळा सुपारी बनवायला सुरुवात करते. आणि आवळा सुपारी आता झालेली आहे, पण ते उकडून वगैरे ठेवते, म्हणजे मग उद्या डायरेक्ट. अशी साखर मी टाकलेली आहे, हळूहळू पगळा आणि पगळल्यानंतर याचं पाणी पाणी होईल आणि मस्तपैकी यामध्ये भिजत ठेवायचं 3 दिवस. तर अजून कमी पडली साखर तर आपल्याला साखर अजून उपलब्ध आहे, तर ही पुन्हा साखर मी यामध्ये टाकून देईन. फक्त एवढंच का आवळे पूर्ण साखरेमध्ये बुडाले पाहिजे, म्हणजे साखरेच्या पाकामध्ये. तर चला तर चला, तुम्हाला आजचा व्लॉग हा कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवीन व्लॉगमध्ये. Bye bye. त्यानंतर अर्ध्या तासाने पुन्हा मी आणखीन साखर टाकली तर भरपूर.
हे पहा किती मस्तपैकी याचं साखरेचं पाणी पाणी झालेलं आहे. आणि अजून पण मी थोडी टाकली याच्यामध्ये, कारण ती चांगली वरपर्यंत यायला पाहिजे. हे साखरेचं पाणी पूर्ण बुडाले पाहिजेत. आणि इकडं मी लावले आहे आवळा कंठी करायला. आणि हे पहा किती पक्षी जमलेले आहेत. साळुंक्या, कावळे.